या चिंचणी मंगरुळ मराठी शाळेमध्ये आपल्या मुख्याध्यापकांनी आपल्या गावातील लहान मुलांना बाजार कसा असतोय, बाजारात काय काय अनुभव येतात ह्यासाठी जो चिमुकल्यांचा बाजार भरवला हा त्यांचा कार्यक्रम कौतुकास्पद आणि स्तुत्य असा कार्यक्रम आहे. आणि त्यामुळे लहान मुलांना भविष्यात आपल्याला बाजारात गेल्यानंतर कसं बोललं पाहिजे, काय केलं पाहिजे हे अनुभव येतो. त्यांनी केलेल्या स्तुत्य उपक्रमाबद्दल चिंचणी ग्रामस्थांच्या वतीने मी मराठी शाळेचे आणि मुख्याध्यापकांचे आणि चिमुकल्यांचे आभार मानतो.
आज जिल्हा परिषद शाळा चिंचणी या ठिकाणी चिमुकल्यांचा बाजार भरवलेला आहे. खरं बघितलं तर या लहान मुलांच्यामध्ये व्यावहारिक ज्ञान यावं, त्याचबरोबर समाजामध्ये कशा पद्धतीनं व्यवहार चालतात याची माहिती मिळावी या दृष्टिकोनातून हा या ठिकाणी बाजार भरवलेला आहे. खरं बघितलं तर चिंचणीची शाळा ही महाराष्ट्रामध्ये आणि जिल्ह्यामध्ये एक नंबरची असलेली शाळा आहे. आमच्या या ठिकाणचे मुख्याध्यापक माने सर यांनी या ठिकाणी राबवलेला हा जो उपक्रम आहे हा चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम राबवलेला आहे. आणि माने सर हे एक आदर्श शिक्षक आणि आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षक आहेत. त्यांनी या ठिकाणी असे वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक वेगवेगळे उपक्रम राबवून या शाळेचा नावलौकिक करण्याचा प्रयत्न करून या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीचा होईल याकडे यांनी चांगल्या पद्धतीचं लक्ष दिलेलं आहे. या बाजारामध्ये आज गावाच्या लोकांनी चांगल्या पद्धतीचं सहकार्य दिलेलं आहे. त्यांनी या चिमुकल्यांच्याकडून खरेदी अगदी चांगल्या पद्धतीनं जसे पाहिजे त्या पद्धतीचं वेचक माल आणि अतिशय सुंदर आणि चांगला माल घेण्याचा प्रयत्न हे लोक करतायत. याच पद्धतीचं मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो की इथून पुढच्याही वेळेमध्ये याच पद्धतीचे असे उपक्रम वेगवेगळे राबवावेत आणि याबद्दल मी या माने सरांना शुभेच्छा देतो.
काय पोरं आपल्याशिवाय कशी घ्यायची? कितीला आहे?
मोठे गिराक आले रे.
कालच बाजार नेला.
कसं आहे हे? कसं आहे? या या या.
बोल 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 ओरड.
चटणी घ्या म्हणा. किती किती दिलाय? किती दिला एक वर? चटणी आम्हाला फ्री आहे का?
इडलीवाला जोरात आहे, इडलीवाला.
कचोरी खायला लागायची.
ए सोहम बघ सगळ्या बस.
आज दिनांक 11 जानेवारी 2025 आज जिल्हा परिषद शाळा चिंचणी मंगरुळ येथे चिमुकल्यांचा बाजार भरवण्यात आलेला आहे. या बाजारामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळे खाऊचे पदार्थ, त्याचबरोबर भाजीपाला विक्रीसाठी आणलेला आहे आणि सर्व गावातील ग्रामस्थांनी त्या वस्तूंचा आनंद घेतलेला आहे. महिलांनी तर भाजीपाला अक्षरशः खूप स्वस्तामध्ये विकत घेतलेला आहे. खाऊ गल्लीमध्ये अनेक जण खाण्यासाठी उभे राहिलेले आहेत. Thank you.
नमस्कार. जिल्हा परिषद शाळा चिंचणी मंगरुळ या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि व्यवहारिक ज्ञान मिळावं यासाठी गेल्या वर्षीपासून आम्ही चिमुकल्यांचा बाजार या ठिकाणी सुरू केलेला आहे.
खरंच एक विद्यार्थ्यांच्यामध्ये एक आनंद, उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. विद्यार्थ्यांच्यामध्ये खरेदी करण्याची आणि विक्रीची कलागुण त्यांच्यामध्ये जोपासावं, व्यावहारिक ज्ञान त्यांना मिळावं. रुपये, पैसे, नोटा, नाणी हे सगळं त्यांच्या पुस्तकामध्ये आहे आणि हे पुस्तकामधलं ज्ञान त्यांनी प्रत्यक्षात त्यांच्या जीवनामध्ये वापरावं यासाठी या ठिकाणी चिमुकल्यांचा बाजार हा सुरू केलेला आहे. आज चिंचणी गावातील अनेक नागरिकांनी या ठिकाणी खरेदी करून आमच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. असंच शाळेचं नाव उज्ज्वल करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं. धन्यवाद.